सगळे अख्खे मसाल्याचं प्रमाण, मेन हे अख्खे मसाल्याचं प्रमाण पाहिजे तर आपल्या मसाल्याला चव येते.
मेन कबाब चिली बघा, हे कबाब चिली नाव माहिती आहे. बिर्याणीचे पण आयटम आहे.
अच्छा,
आपल्याला घसा वगैरे असा बसलेला असतो ना कधी कधी, आवाज नाही, त्याच्यासाठी दोन दाणे आपण तुम्ही तोंडात ठेवलेत ना तरी तुमचा आवाज सुटणार त्याला.
ओके, हो. किती वर्षापासून इथून मसाला नेताय तरी?
मला झालं आज वीस पंचवीस वर्ष झालं. मी ह्यांचा हा एकच दुकान आहे माझा.
काय बोलताय? हा,
अं, ह्यांचा भाऊ, ह्यांचे जे हे घर मालक आहे ना, त्यांच्या भावापासून मी आहे.
अच्छा, हा,
म्हणजे जवळ तीस वर्ष मग बघायला पाहिजे. आई होती, आई सोबत यायची मी, माझ्या सासू सोबत यायची.
ओके. मसाल्याची क्वालिटी कशी आहे?
चांगली.
चांगली, तिखट, कलर वगैरे सगळं.
आम्ही इथूनच घेतो सर्व मसाला, सगळं सगळं.
पहिला मिरच्या टाकलेल्या आहेत भाजायला, कारण ह्या टायमिंगला पावसाळ्याचा टायमिंग चालू आहे, त्या टायमिंगला मिरच्या वगैरे थोडं भाजून घेतलं तर मसाला जास्त वेळ टिकू शकतो. हे बघा, पूर्ण मसाला मार्केट आहे फूडपर्यंत एकदम. हे बघा, ह्या साईडला पण आहेत आणि इकडे मिरच्या वगैरे आहेत. इकडे तुम्हाला मिरच्याचे रेट वगैरे तुम्हाला काय आहेत ते तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करू या व्हिडिओमध्ये. हे बघा, सगळे मसालेवाले तिकडे, इकडे नारळ पण आहेत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ठाण्याला आलो आहे आम्ही मसाला मार्केटमध्ये. इकडचं हे प्रसिद्ध मसाला मार्केट आहे, खूप जुनं मार्केट आहे. आणि आम्ही गेल्या वर्षी इथून मसाला बनवून नेला होता, तो थोडा लवकर नेला होता, मी मेमध्ये घेऊन गेलो होतो. पण ह्या टायमिंगला, एप्रिलच्या टायमिंगला आम्ही घेऊन गेलो होतो, पण ह्या टायमिंगला थोडा आम्हाला लेट झाला. पण ह्या टायमिंगला आम्ही थोडा तरी बनवणार आहोत मसाला, तर त्यासाठी आम्ही मसाला बनवण्यासाठी आलेलो आहे. इकडे पिहू आहे आणि आम्ही अशा एका शॉपमध्ये आलेलो आहे. या टायमिंगला मिरचीचे रेट काय असतील, पावसाळा तर चालू झाला आहे आणि मिरचीचे रेट काय असतील, मिरची सुकी मिळते की नाही, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि काय रेट होणार आहे ह्या टायमिंगचा मसाल्याचा, तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. ही तर पूर्ण मसाला गल्ली आहे. हे बघा, या साईडने इकडे आलात ना, इकडे किंग मसाला सेंटर, हे बघा मोठं शॉप आहे. इकडे ह्या साईडला एक गाळा आहे, ह्या साईडला एक गाळा, तो एक गाळा, असे तीन गाळे आहेत. तर चला आजचा रेट काय असणार आहे, मिरचीचा रेट काय असणार आहे. बघा सगळ्या मिरच्या इकडे लावलेल्या आहेत आणि सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले पण लावलेले आहेत. तर चला आपण बघूया मसाले काय रेट मिरची भेटणार आहे आपल्याला ह्या टायमिंगला.
तुम्हाला आंबी उभी बोला.
नमस्कार मामा, नाव कसं?
नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी. नाव कसं तुमचं?
मी चंद्रकांत पांडुरंग गोसावी.
ओके
मी किंग मसाल्यामध्ये एकोणचाळीस वर्ष इकडे काम करतोय.
ओके.
तुम्ही आलात आमच्या दुकानात, तुमचं पण स्वागत आहे.
गेल्या टायमिंगला इथूनच मसाला नेला होता आणि आमचा किती वर्षभर टिकला. आम्ही गावी पण थोडा नेला.
तुमचा पण
आणि इकडे ह्या मावशी पण आलेल्या आहेत.
आमचा पण वर्षभर आंबिवली.
कुठून आलात तुम्ही? आंबिवलीवरून.
हा, प्रत्येक वेळेस येतात ते.
एवढ्या लांबून आले तिकडे मसाला बनवायला. दरवर्षी येता तुम्ही?
हा, प्रत्येक वेळेस.
किती मसाला बनवला ह्या टायमिंगला तुम्ही?
आम्ही चार किलो बनवले.
चार किलो. वर्षभर पुरतो तेवढा बनवतात.
हा, वर्षभर. गेल्या वर्षी पुरतो, वर्षभर पुरतो आम्ही.
आणि मसाला कसा टिकतो?
आगरी.
मसाला टिकतो, कलर वगैरे, तिखट वगैरे एकदम व्यवस्थित ना?
हा हा, हो. हा.
आगरी.
हे बघा, आणि आम्ही पण नेला होता चांगला, आम्ही शेवटपर्यंत चांगला खाल्लेला. आता ह्या टायमिंगला बोललो आपण भले लेट आलोय पण थोडा बनवू ह्या टायमिंगला, नंतर पुन्हा येऊ ऊन जेव्हा उन्हाळा वगैरे चालू होईल तेव्हा. आपण थोडी मिरची वगैरे बघूया, मिरचीचे रेट वगैरे काय आहेत. चला, ही कोणती मिरची आहे?
हे बघा मित्रांनो, हे मिरची आपल्याला पांडी मिरची बोलतात, गुंटूर बोलतात, कोणी पटना बोलतात, ही मिरची आहे.
पांडी मिरची.
तर आता सध्या काय एवढे रेट वाढलेत नाही, पण कसं आहे ना, हे मिरची कसं आम्ही आता कोल्ड स्टोअरमध्ये ठेवतो ना, त्याच्यामुळं थोडासा एक दहा पंधरा रुपयाचा फरक झालेला आहे, जास्त काय फरक नाही झालेला.
ओके, बरोबर बरोबर. आता काय रेट आहे याचा?
आता ही मिरची दोनशे साठ रुपये आहे, दोनशे साठ रुपये.
दोनशे साठ रुपये. अच्छा, ही कोणती आहे?
ही लवंगी आहे दोनशे ऐंशी रुपये.
लवंगी.
हा, कोल्हापुरी लवंगी बोलतात.
ओके, ही आपल्याला जास्त तिखट तिखटसाठी यूज करतात ना?
हा, ही जास्त तिखट, जसे घाटी मिरची वगैरे बनवतात ना, हे त्याच्यासाठी मिरची यूज होते.
ओके
त्याच्यामध्ये बत्तीस मसाले असतात घाटी मसाल्यामध्ये.
ओके. ही ही कशी बोलत तुम्ही?
हा, ही दोनशे ऐंशी रुपये लवंगी.
दोनशे ऐंशी. ओके, आणि ही कोणती आहे?
ही जळगाव आहे, ही जळगाव, ही दोनशे चाळीस आहे.
जळगाव.
हे फरक आहे थोडा बघा मिरचीमध्ये.
दोनशे चाळीस आहे. मिरचीमध्ये थोडा फरक आहे, हे बघा.
ती सेम आहे जळगाव, दोनशे चाळीस आहे.
ओके, ही ही काय बोलत रेट? दोनशे चाळीस.
तर ही काश्मीरी मिरची आहे. आता तो बघा चांगली क्वालिटी एकदम बेस्ट आहे बघा, कोल्ड स्टोरचा माल एकदम बेस्ट आहे.
काश्मीरी. हे बघा, काश्मीरी मिरची आहे इकडे. काय रेट आहे हिचा?
हे काश्मीर मिरची साडेतीनशे रुपये चांगली आहे.
साडेतीनशे रुपये किलो.
ही अन्नीगिरी बोलतात तिला, अन्नीगिरी.
ओके ओके.
आणि थोडी त्याच्यामध्ये मागच्या टायमाची हे खाली लाल तरी येते ना, लाल तरीसाठी असते ती.
जास्त आपल्याला ही कलरसाठी यूज करतात ना? लाल पाहिजे त्यासाठी. ओके, आणि ही कोणती आहे?
त्याच्यामध्ये ही पण काश्मीरी आहे, ती थोडी आता रेट कमी होते ना, त्या टायमामध्ये थोडी वाचलेली आहे आपल्याकडे.
काश्मीरी. ओके, दोनशे साठपर्यंत.
तर ही दोनशे साठ दोनशे पन्नास रुपयाला आहे. हा,
ओके ओके. आणि ती कोणती आहे?
ही बेडगी आपली बेडगी कर्नाटकची बेडगी आहे ना, कर्नाटकची बेडगी आहे बघा, दोनशे चाळीस रुपये.
बेडगी. ओके, कर्नाटका बेडगी.
हे पण चांगली क्वालिटी एकदम.
दोनशे चाळीस. ओके
एक दहा बा दहा पंधरा रुपयाचाच फरक झालेला आहे.
ओके ओके.
पण आता हा लास्ट महिना आहे ना, तरी आता पुढच्या महिन्यात थोडे अजून थोडेसे रेट थोडेसे वाढणार, एवढे काय वाढणार नाही.
बरोबर बरोबर.
पण लोक काय आता सुरुवातीला पाऊस कसा मे महिन्यामध्ये जास्तच पडला ना एंडिंगला, त्याच्यामुळे लोकांचे मसाले थोडे राहिलेले आहेत, ते आता येतात आणि बनवून घेऊन जात आहेत.
हो, या टायमिंगला पडला लवकर. हो, आणि हो, आणि आता जरा ऊन वगैरे पडलं ना तर येऊन मसाले बनवून घेऊन जात आहेत.
हां, येतील येतील. आता कसं आहे ना, ॲक्च्युली आपले कोकणातले लोक कसे आहेत ना, मे महिन्यात सुट्टीत गावी जातात, लग्न वगैरे असतात सगळ्यांचे, गोंधळ कार्य वगैरे बरेच असतात ना राहिलेल्या वगैरे.
बरोबर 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 बरोबर
तर ते मग सुरुवातीला दहा दहा बा दहा बारा तारखेला निघून जातात मे महिन्याच्या.
बरोबर
आणि मग आता वीस बावीसला आले तर आता मग सुरुवात आता पावसाने थोडीशी उघाड दिली तर थोडे मसाले आता परत सुरुवात होणार.
बरोबर बरोबर. त्यानंतर आणि ह्या टायमिंगला आपल्याला मग मिरची सुकी मिळते का?
आणि ह्या मिरच्या कशा आहे ना, थोड्याशा कसा हे दमट राहणार, पण हे सुकी मिरची आहे आणि दमट राहते, कारण हे क्लायमेटच्या हिशोबाने असतं ना.
सुकवलेली, दमट. ओके ओके. बरोबर
आणि ती मिरची राहते ती थोडीशी ओली का राहते, तर थोडंसं त्याच्यामध्ये आतमध्ये बी थोडा ओला राहतो, तिला सुकवायला लागतं.
बरोबर.
आता ही सुकवायची गरज नाही, हा कोल्ड स्टोरचा माल आहे, एकदम बेस्ट माल आहे एकदम.
ओके ओके ओके.
त्याच्यामध्ये ही पण बेडगीच आहे बघा, ही चांगली क्वालिटी, ही पण बेडगी अन्नीगिरी बेडगी आहे, हे दोनशे ऐंशी रुपये आहे.
ही ही पण बेडगी आहे. ओके ओके. दोनशे ऐंशी.
हां, हे कर्नाटकची बेडगी आहे, कर्नाटक बोलतात ना.
ओके. आणि ही ही कोणती आहे?
या टायमाला कसं गुजरातच्या मिरच्या खूप आल्या होत्या ना, गुजरातच्या तिकडनं आल्या होत्या, तिकडनं मिरच्या गोंधळगाव वगैरे तिकडे आहे, तिकडच्या मिरच्या आल्या होत्या.
हां हां. अच्छा अच्छा
त्याच्यासाठी मिरची हे टायमाला खूप सस्ती होती, फेब्रुवारीपासून मार्च एप्रिलपर्यंत खूप स्वस्त होती मिरची.
अच्छा. ओके.
हां, त्याच्यामुळे मिरची मसाले आहे ना, जसा आगरी मसाला आम्ही पाच किलोपर्यंत बांधला,
हो. अच्छा.
अच्छा.
हजाराचा. त्याच्यानंतर मग चार वर आला, आता साडेतीन, तीन साडेतीन, म्हणजे चांगला घेणार तर तीन साडेतीन आपल्याला चांगला भेटणार एकदम.
अच्छा. बरोबर.
तुम्हाला आता दळायच्या मध्ये चक्क्या पण बंद झाल्या होत्या.
आणि
दुसरी गोष्ट एक तुम्हाला सांग आवर्जून सांगायचं आहे की आमची चक्क्या कशा आहे ना, थोड्याशा बंद झाल्या होत्या. एक वीस बावीस दिवस चक्क्या बंद केल्या होत्या, चारही चक्क्या, आणि त्या चक्क्या पण आता खोललेल्या आहेत.
अच्छा.
तर तुम्ही मसाल्याला येऊ शकता आता आणि दळून वगैरे सगळ्यांना भेटणार.
ओके. अच्छा, आता येऊ शकता. आपल्याकडे कोणता कोणता मसाला बनवून भेटतो?
आपल्याकडे आता बघा मालवणी आहे, आगरी आहे, कोली आहे, घाटी आहे, सगळे प्रकारचे मसाले मिळतील आपल्याकडे, सगळ्या प्रकार.
बरोबर. सगळ्या प्रकारचे. आणि तुमचं जर का कोणतं प्रमाण असेल तर ते पण तुम्हाला काढून देणार तसे मसाले, तसे पण भाजून देणार.
हो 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 तुम्ही तुम्ही सांगणार बाबा मला मालवणी मसाला बनवायचा.
हां.
मालवणी मसाल्यामध्ये बघा तीन प्रकार आहेत.
बरं.
जसं संडे आहे, एक मालवणी मीडियम आहे आणि मालवणी स्पेशल आहे.
हो. हो. ओके.
तसं स्पेशल म्हटल्यानंतर त्याच्यात काली मिरी वगैरे जरा खसखस वगैरेचं प्रमाण जास्त असतो, आणि मीडियम बोललो तर थोडासा मीडियम मसाले कमी असतात त्याच्यामध्ये, आणि संडे बोललो तर त्याच्यापेक्षा भारी असतात त्याचं.
बरोबर. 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 आणि घेतलेले मसाले सगळे आपल्याला भाजून वगैरे नंतर गिरणीमध्ये बारीक केले जातात.
हां हां आता आमच्याकडे येतो तुम्ही मसाला ऑलरेडी तुम्ही बोलणार बाबा पाच किलो मिरचीच्या हिशोबाने आम्हाला मसाला दे, तर पाच किलो मिरचीचा मसाला बोललो तर साडेसात किलो तुम्हाला टोटल आमच्या इकडे वेट होणार.
बरोबर.
मग इथून तुम्हाला आमची चक्की आहे, चक्कीवरती नेऊन शनी तुम्हाला दाखवणार, तिथे तुम्हाला भाजून आणि दळून सर्व भेटणार.
ओके. ओके. ओके.
आता दळायचा रेट कसा तीस रुपये आणि भाजायचे तीस रुपये, म्हणजे एक एका किलोला आपल्याला साठ रुपये लागणार.
अच्छा. ओके. साठ रुपये पडतात.
आता ही शंकेश्वरी आहे बघा आपल्याला, हे चवीसाठी असते शंकेश्वरी, टेस्ट टेस्टला असते टेस्ट.
ओके. चवीसाठी हे बघा किती टेस्ट चांगली असेल, टेस्टसाठी सगळे.
याच्यामध्ये शंके आपल्या मालवणी मसाल्याची मिरची आहे ती शंकेश्वरी.
अच्छा, मालवणीमध्ये किती मिरच्या यूज करतात तरी?
बघा आता का मालवणीच्या प्रकारमध्ये आहे ना, पहिले आपल्या लोकांना दोनच मिरच्या घ्यायचे, जसे संकेश्वरी आणि थोडीशी बेडकी तिखट लावत, त्याला बुटकी बोलायची.
ओके. हां. बरोबर. बरोबर.
पण हल्ली लोक काय नाही चार चार प्रकारच्या घेतात चवीनुसार, त्याचा आपला
बरोबर.
पण ते कलर ना थोडासा असा वेगळा असतो.
हा हा तर आता मिरच्या आहे ना, तर कमीत कमी मालवणी मसाल्याला आहे ना तीन मिरच्या घ्यायच्याच.
बरोबर.
गुंटूर पटना नाही घ्यायची, ती जाड सालीची असते.
बरोबर.
लवंगी आपल्याला समजा ते गुंटूर एक किलो टाकायचे, त्याच्या जागेवर अर्धा किलो लवंगी टाकायची तिखटासाठी थोडीशी, कारण नंतर मसाला ना फिका पडतो.
अच्छा. ओके. ओके. बरोबर.
तर त्याच्यासाठी असं ना बेडकी घ्यायची, शंकेश्वरी घ्यायची आणि हे लवंगी घ्यायची थोडीसाठी.
बरोबर. बरं. आणि आपल्याकडे कोणते मसाले अवेलेबल आहेत का आता वाटलेले?
आता तयार तुमच्या तुम्हाला मसाले पाहिजेत, आपल्याकडे घाटी आहे, मालवणी आहे, मच्छीचा मसाला आहे, मटन मसाला आहे.
ओके. आपले बघायला भेटतील आपल्याला? बघायला भेटतील आपल्याला?
हो पण भेटणार ना.
चला बघूया आपण.
चला या बघा.
हे बघा, इथून काउंटर आहे. काउंटरला सगळे हे अख्खे मसाले लावलेले आहेत.
मीडियम आहे ना हे?
कोणता?
चांगले हे बघा, हे दळलेले मसाले आहेत, जसे आपली मिरची हे बघा, हे स्पेशल आगरी मसाला आहे, स्पेशल आगरी मसाला, स्पेशल मालवणी आहे, कोल्हापुरी तिखट म्हणतात ते आहे.
ओके. ओके. ओके.
आपला घाटी डंक म्हणतात ना, घाटी मसाला असतो बनवतो, डंकावरचाच बनतो, ते डंकाचा आहे. हे गोडा मसाला लागतो आपल्याला, त्याच्यासाठी आहे.
ओके. अच्छा.
किचन किंग पण मिळणार, दालचिनी पावडर मिळणार, रजवाडीचा मसाला भेटणार, सांबर मसाला आहे, बेडकी मिरची पावडर भेटणार, संडे मसाला स्पेशल बोलतो ना आपण, ते संडे मसाला पण आहे.
ओके.
हे काळा मसाला बघा, काळा मसाला नाशिक साईडचे लोकांना, अहमदनगर
ओके.
नॉर्मल तिखट
काही लोक काळा मसाला खातात, त्याच्यात तो पण आपल्याकडे आहे.
नॉर्मल
पावभाजी मसाला आहे,
पावभाजी मसाला,
एकदम फिक्की नाही, काय असेल ती चांगली.
हे काश्मीरी मिरची पावडर आहे, मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे, फिश मसाला आहे.
अजून दुसरं काय?
ओके.
अजून म्हणजे हे हॉटेलसाठी लोक घेऊन जातात.
मिरची कुठे? मच्छीची देऊ ना, मच्छीची चटणीला
तर बोर मिरची आहे, बिर्याणी मसाला आहे, कस्तुरी मेथी आहे, हे बडीशेप पावडर
मच्छीचं
बेडगी ना.
मिळणार, जिरा पावडर मिळणार.
अच्छा, यांचे रेट्स वगैरे कसे आहेत?
रेटवरती म्हणजे तुम्ही कसं घेणार तसं.
वेगवेगळे रेट आहेत ना सगळ्यांचे?
हा,
ओके. आणि इथे हळद आहे, ही हळद कोणती आहे?
हे सेलम हल्दी आहे बघा, हे सेलम हल्दी आहे.
सेलम हळदी. हे बघा. कशी आहे ही आता? रेट काय आहे हिचा?
सेलम हल्दीचे दोनशे ऐंशी आहे, प्युअर सेलम आहे.
दोनशे ऐंशी.
हां, बाकी तुम्हाला राजापुरी पाहिजे असेल ना तर तुम्हाला दोनशे चाळीसचा रेट आहे.
ओके. हो, दोनशे चाळीसचा रेट.
पण हे चांगली प्युअर सेलम आहे बघा, प्युअर सेलम आहे, एकदम पिवळे आहे बघा.
ओके,
आणि याची वर्षाची गॅरंटी कस्टमर, कमीत कमी वीस वर्षापूर्वीचे
प्युअर आहे एकदम. इकडे ताई आल्या. ताई, कुठून आलात तुम्ही?
आम्ही गोकुळनगरला राहतो.
कस्टमर आहे.
ओके, ठाण्यातूनच आलात तुम्ही.
हो, ठाण्यातच राहतो.
अच्छा, किती वर्षापासून इथून मसाला नेताय तरी?
मला झालं आज वीस पंचवीस वर्ष झालं. मी ह्यांचा हा एकच दुकान आहे माझा.
काय बोलताय? हा,
एक
अं, ह्यांचा भाऊ, ह्यांचे जे हे घर मालक आहे ना, त्यांच्या भावापासून मी आहे.
अच्छा, हा,
म्हणजे जवळ तीस वर्ष मग बघायला पाहिजे. आई होती, आई सोबत यायची मी, माझ्या सासू सोबत यायची.
ओके. मसाल्याची क्वालिटी कशी आहे?
चांगली.
चांगली.
आम्ही इथूनच घेतो सर्व मसाला, सगळं सगळं.
तिखट, कलर वगैरे सगळं पाहिजे तसा मसाला भेटतो.
हो हो.
ओके, गाव कुठे तुमचा?
सोलापूर, अक्कलकोट.
सोलापूरचे. Okay okay, thank you.
Swami Samarth बघा, अक्कलकोटचे आहे बघा, माणसं आमच्याकडे येतात मसाला करायला बघा.
Swami Samarth. <laughs>
स्वामींची कृपा आहे, माऊली रामकृष्ण हरी. असे तुम्ही या आपल्या दुकानामध्ये विजिट द्या तुम्हाला.
रामकृष्ण हरी. बरं. अच्छा, इथे येण्यासाठी अ, हे मार्केट किती वाजल्यापासून चालू असतो?
हा बघा, सकाळी मार्केट आमचा आहे ना, तसं आता थोडासा क्ला क्लायमेटच्या हिशोबाने कसं आहे ना, आता पावसाचा सीझन आहे ना, तर आता नऊ नऊलाच खोलतात.
हो हो,
आता सीझन असेल तर साडेसात आठला दुकानं आमची सगळी खोलतात.
नऊला खोलतात. नऊ ते रात्री रात्री नऊ वाजेपर्यंत.
नऊ ते रात्री नऊ वाजता, नऊ ते.
बंद कधीच नसतो.
आणि तुम्हाला नाही ना कधीच नाही, तुम्हाला इथे यायचा तर ते पण ॲड्रेस सांगतो कसं यायचा.
हो, ॲड्रेस सांगा इकडचा.
ठाण्या स्टेशनवरून तुम्हाला फक्त नऊ मिनटं लागणार.
ओके.
नऊ मिनटामध्ये खंडोबाचं मंदिर आहे, इकडे स्मशानभूमी आहे, लोकेशनचा म्हणजे जवाहर बाग म्हणून आहे, आणि इकडे दादो कोंडो स्टेडियम आहे.
बरोबर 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 बरोबर.
त्या स्टेडियमच्या बाजूलाच महात्मा फुले मच्छी मार्केट आणि मसाला मार्केट. आपला गाला नंबर
मसाला इथलं हे फेमस आहे, खूप जुनं मार्केट आहे हे,
आणि गाला नंबर आपला एकाहत्तर, king masala centre.
King masala centre. कधी आलात तर या इथे.
या विजिट देऊन जा.
आणि आम्हाला जे मसाले घ्यायचेत ना ते आपण काढूया आता.
हां, हे बघा, आता मालवणी मसाल्याचा मसाला काढतो यांचा, स्पेशल मालवणी आहे बघा.
तर चला, आपण मालवणी मालवणी मसाला बनवून घेतोय.
हे धने काढले मी आता, हे बघा धने काढले.
हे धने काढलेले आहेत. आता सगळं प्रमाणामध्ये.
हे धन्याचं प्रमाण त्यांचा तीनशे ग्रामचा दिलेला आहे, कारण चांगल्या क्वालिटीचा मसाला म्हणून धन्याने सफेद होतो मसाला.
बरोबर बरोबर
तर पूर्वी कसे लोक एका किलोला पाव किलो घ्यायचे मसाला, म्हणजे धणे एक किलो मिरचीला.
बरोबर बरोबर.
पण आता कसा धन्याने लास्टला मसाला आहे ना, जो आपला राहतो एंडला, तो थोडासा वाईट होतो.
ओके. अच्छा.
त्याच्यामुळे आता आम्ही एका किलोला शंभर ग्रामचा प्रमाण ठेवला आहे, तर तीन किलोला तीनशे ग्राम धने दिले.
ओके ओके.
आता हे काळी मिरी दिलेली आहे बघा, सगळे प्रमाणामध्ये दिलेले आहे.
बाकीचे हे सगळे प्रमाणात घ्यायचे आहेत. बरोबर. ती गेलेली आहे.
काळी मिरी दीडशे ग्राम,
बरोबर.
आणि काका तुमचा नंबर बोला ना.
माझा नंबर बघा nine nine six seven nine seven two one six three, Chandrakant Pandurang Gosavi, king Masala centre.
Okay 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 okay.
आणि मी राहायला बदलापूरला आहे. मी सकाळी साडेनऊला दुकानावर येतो, रात्री नऊ वाजता.
बदलापूरला. आणि आपले कोकणातले आहेत खेडचे, भरणे नाका.
खेड भरणे नाका, भरणे नाका
ओके, कधी आला तर या कॉल करून.
आला तर या.
हो
रामकृष्ण हरी माऊली, कधी पण या, आपला दुकान नेहमी चालू असतो आणि मी इकडेच मिळणार तुम्हाला.
ओके ओके.
जय सद्गुरू.
चला आपण आता आम्हाला जे घ्यायचे आहेत ना मसाले त्या सगळे काढून घेतो आणि त्यानंतर मग आपण पिसायला जाऊ, म्हणजे मसाला वाटायला जाऊ तिकडे.
काय लोकांना नावं पण माहिती नाही त्याची, माहिती आहे
हे बघा सगळे अख्खे मसाल्याचं प्रमाण, मेन हे अख्खे मसाल्याचं प्रमाण पाहिजे तर आपल्या मसाल्याला चव येते.
हे नाव त्याची कबाब चिनी बघा, हे कबाब चिनी नाव माहिती असेल का? कोणी कोणी कंकोळ बोलतो.
हे काय?
हे बिर्याणीचे पण आयटम आहे.
अच्छा
आपल्याला घसा वगैरे असा बसलेला असतो ना कधी कधी, आवाज नाही, त्याच्यासाठी दोन दाणे आपण तुम्ही तोंडात ठेवलेत ना तरी तुमचा आवाज सुटणार.
ओके. हो,
त्याला कंकोळ बोलतात, कंकोळ, कबाब चिनी कंकोळ.
कंकड, कंकवड.
बिर्याणीमध्ये बघा आपण हॉटेलमध्ये खातो कधी कधी, तेव्हा दाताखाली येतं बघा, खाली तोंडात ठेवायचा,
कसा वास मस्त.
तोंडामध्ये ठेवायचा खाली.
अच्छा,
हे जायपत्री, हे वेलदोडा,
आपण आपल्या रेसिपी वगैरे बनवत असतो ना त्यावेळेस मेन आहे ना त्याचा मेन मसाला असतो जो आपल्याला रेसिपी एकदम चवदार भेटते. आणि आम्ही असा आमच्याप्रमाणे वाटून घेतलेला मसाला, म्हणजे रेडीमेड कधीच आणत नाही बाहेरून दुकानातून, असा आम्ही वाटून घेतो इकडे येऊन या साईडला.
हिंगाचे खडे, हे तमालपत्र, हे दगड,
आणि गावी पण आम्ही त्यातूनच तिकडे गावाला पण घेऊन जातो मसाला. चला आपल्याला मसाला काढूया, नंतर मग आपण घेऊन जाऊ त्या साईडला.
हे जायफळ,
तर मामा सगळे काढतायत.
दिसणार जायफळ, हे जायफळ,
कोणता आहे? जायपत्री. हे बघा सगळे अख्खे मसाले काढून झालेले आहेत.
जायफळ
आता त्यानंतर मग मिरच्या वगैरे काढू आपण. मिरच्या त्या साईडला वरती आहेत. आणि हे बघा इकडे लोणचं वगैरे सगळं आहे, हिंग आहे आणि ऑलरेडी यांनी वाटून ठेवलेले पण मिरच्या आहेत.
हे चाळीस
हे बघा डायरेक्ट मिरची पावडर पण भेटते इकडे, बडीसोप वगैरे आहे इकडे. ह्या सगळे असे मसाले लावलेले आहेत इकडे. वरती वेलची वगैरे आहे, जिरं, असं पूर्ण हा शॉप आहे या साईडला.
ही बेडकी दिली आहे, यांनी बेडकी बोलतात तिला, दोनशे ऐंशी वाली.
दोनशे ऐंशी वाली.
हे आमचे कस्टमर आमच्या गावाले आहेत, त्याच्या हिशोबाने त्यांना थोडा रेटमध्ये दिलेला आहे मी.
<laughs> ओके, बरोबर.
आणि हे शंकेश्वरी आहे बघा, हे शंकेश्वरी पण आहे गावच्या हिशोबाने त्यांना.
संकेश्वरी. अच्छा, टोटल किती टाकलेले आपण? चार मिरच्या, चार प्रकारच्या मिरच्या टाकलेल्या आहेत.
हे चार प्रकारच्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हां, आणि हे मिरची आपल्याला दिले तीन किलो, आणि तो गरम मसाला प्लस असा पकडून त्यांचा मसाला झालेला आहे.
बरोबर. हो बरोबर.
ओके, धन्यवाद.
ओके, आणि आता आपण भाजायला जाऊया त्या साईडला.
आता ते भाजायला जाणार तिकडे.
बरोबर. चला आपण वाटायला जाऊया. मसाले तर घेतलेले आहेत. हे बघा पूर्ण मार्केट या साईडने आहे.
ले जाओ सौ.
ह्या साईडला गिरणी आहे. हे बघा इकडे पण वाटून भेटतात मसाले.
ओके, इथे मसाले सगळे वाटून भेटत आहेत गिरणीवरती. आणि इथे लाईन असते बाहेर मसाला वाटण्यासाठी, मोठी मिल आहे ही. चला आपण आपले मसाले भाजून घेणार आहोत. पहिला मिरच्या टाकलेल्या आहेत भाजायला, कारण ह्या टायमिंगला पावसाळ्याचा टायमिंग चालू आहे, त्या टायमिंगला मिरच्या वगैरे थोडं भाजून घेतलं तर मसाला जास्त वेळ टिकू शकतो. हे बघा, इथे थोडा वेळ भाजू आणि त्यानंतर मग आतमध्ये इकडे मिल आहे, तिकडे मसाला पिसला जातो आतमध्ये. हे बघा, भाजून झालेली आहे मिरची. चला, अख्खे मसाले पण भाजून झालेले आहेत. आता या पिशवीमध्ये टाकून घेऊ आणि नंतर मग वजन करू आपण. धनलक्ष्मी मसाला मिल, हे बघा पुढे पण आहे तिथे. आणि आपला मसाला त्यांना वाटायला घेतलेला आहे. एवढेसे डबे लावले जातात खालती. त्याच्या ते बाजूला पण मिल आहे या साईडला, धनलक्ष्मी. आणि या साईडला ना असे नंबर असतात बसलेले वाटण्यासाठी खास. एवढं इथे गरम होतंय ना, हे मसाला जे वाटतात ना आतमध्ये, ते कसे एवढे उभे राहतात काय माहिती नाही. आणि ते मिरची पण तेवढी उडत असते. हे बघा, एकदम घामाघूम होतात. तर फायनली आपला मसाला अजून झालेला आहे. आता थोडा राहिला आहे, त्यामध्ये जेवढा निघेल तो ह्याच्यामध्ये टाकणार. चला, आम्ही मसाला तर घेतलेला, सगळं वाटून पण झाला आमचा, व्यवस्थित एकदम भेटलेला आहे.
मार्केट पण दाखवतो आमचं.
बघा, हे पूर्ण मार्केट आहे इकडे पुढपर्यंत. आणि हे मामांचं जे शॉप आहे ना इकडे, हा पण गाळा आहे इकडे, हे दोन गाळे आहेत.
बघा, याच्यानंतर एक आगरी मसाला बांधतोय बघा, आगरी मसाला आहे बघा, हे बघा आगरी मसाला बांधतोय.
आगरी मसाला, ओके. मसाल्यांचं प्रमाण बघा.
आणि ते बद त्यांचा पण घ्या बाईट थोडा, बदलापूरवरून आले, मुळगाव ना,
अच्छा, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? मुळगाव.
बदलापूर
ओके, फर्स्ट टाइम आलात की येता तुम्ही? अच्छा, इथूनच घेऊन जाता का मसाला? ओके.
नेहमीच आहे ते पण आमचे
अच्छा, आगरी मसाला बनवतायत आज.
ते आगरी मसाल्याचा बघा असा प्रमाण असतो.
ओके, अख्खे मसाले आहेत. हे बघा लास्टला इकडे शॉप आहे. हे बघा वरती किंग मसाला सेंटर. कधी आलात तर या, आपले गाववालेच आहेत. <laughs> चला आम्ही येऊ.
हा, कोकणातलं सांगा, कोकणातलं.
हो येऊ आम्ही.
धन्यवाद.
हो चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय सद्गुरू. या.
हा बघा सगळं मार्केट आहे, लाईनीमध्ये सगळी दुकानं आहेत मसाल्याची वगैरे. हे बघा इकडून पण सगळ्यांच्याकडे आहेत ना कसे मिरच्यांचे रेट्स वगैरे आहेत ना असतात, कमी जास्त असतात, थोडा फरक असतो. हे बघा आम्ही तर मसाला घेतलेला आहे, आह, आम्हाला वर्ष जाईल मला वाटतं त्यामध्ये. तर हे सगळं इथे इथे पुढे आहे ना मच्छी मार्केट आहे, महात्मा फुले मच्छी मार्केट आहे, बाजूला मसाला मार्केट आहे. चला आम्ही मसाला तर वाटून घेतलेला आहे. हे बघा आह जड आहे. चला आम्ही आता चाललोय घरी. मसाला वाटून झालाय आमचा, आमचा वर्षभर आता पुरेल आम्हाला हा. आणि हो, आणि तिथे ते म जे मसाला वाटतात ना गिरणीमध्ये, ते कसे एवढे ते उभे राहतात, एवढं गरम होतंय त्यामध्ये, आणि कसे एवढे ते उभे राहून ते मसाला वाटत असतात ना काय माहिती.
शिंकायला लागेल.
आणि एवढी मिरचीची पावडर वगैरे उडत असते तिथे. चला आम्ही मसाला वगैरे घेतलेला. मसाला मार्केट हे खूप जुनं मार्केट आहे आणि आम्ही आता चला चाललो इथून. हा आजचा मसाला मसाला मार्केटचा व्हिडिओ ठाण्यातला वेस्टला आहे हे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की या ह्या काकांकडे, आपल्या गावचेच आहेत ते, खेडमधले आहेत, कोकणातले, आणि त्यांनी मस्त मसाला दिला आम्हाला, व्यवस्थित बनवून दिला.
खेडचे आंबा आंब्यातले आंबा आमच्या इकडचेच आहे, माझ्या माहेराच्या इकडचे.
आम्ही गेल्या वर्षी पण खेड खेडमधले आहेत आणि मसाला पण खूप छान दिला. गेल्या वर्षी पण आम्ही इथूनच घेऊन गेलो होतो. आणि चला कधी आलात तर जा त्यांच्याकडे, मसाला खूप छान देतात ते. आणि आमचं नाव घ्या तिथे, तुम्हाला थोडे फार कमी करतील ते, डिस्काउंट देतील. चला हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल तुम्हाला नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला बाय बाय, टाटा.